नमस्कार, मी Pritam Sudhir Shah, Director, Reliance Educare. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये व आमच्या Reliance Educare या शैक्षणिक कन्सल्टन्सीमध्ये सर्व विद्यार्थी आणि पालकांचे मनापासून स्वागत करतोय. आज 25 ऑगस्ट रविवार. सर्वांना रविवारच्या आमच्या ग्रुपतर्फे हार्दिक शुभेच्छा. काल जो 23 तारखेला ऑल इंडिया कोटा, ज्यामध्ये 15% संपूर्ण देशामधल्या मेडिकलच्या सीट्स आणि डीमच्या 100% सीट असतात, त्याचा कट ऑफचा रिझल्ट आलेला आहे. मागील वर्षीच्या तुलनेनं हा कट ऑफ 70 ते 100 मार्काने जास्ती आलेला आहे. मी मागील व्हिडिओत एक दोन व्हिडिओ सांगितल्याप्रमाणे 2022ला काय झालं, 2023ला काय झालं किंवा पुढच्या नीटच्या एक्झाम जर काय होणार आहे ह्याला फारसं महत्त्व नाही. आत्ता तुमच्यासमोर जे काय मांडलं आहे, तुमच्या हातात जे मार्क आहेत आणि तुमचं जे काय बजेट आहे, कित्येक विद्यार्थ्यांना हुशार असून सुद्धा काहीतरी कारणामुळं त्यांच्या पात्रतेपेक्षा कमी मार्क पडले त्यावेळेस त्यांनी सुद्धा नाराज होऊ नये. जर त्यांना भारत देशासाठी एक उत्कृष्ट डॉक्टर बनायचं असेल, ही शेवटची संधी आहे. परत मी सर्व पालकांना आणि विद्यार्थ्यांना विनंती करतो की तुम्ही घर सोडा, आता शेवटच्या स्टेजला आहे. जर तुम्ही आता हालचाल करून कन्सल्टंटला संपर्क साधला नाही आणि तुमची सीट बुक केली नाही तर तुम्हाला ह्यामध्ये धोका निर्माण होऊ शकतो. ज्या कुणाला महाराष्ट्र ज्या विद्यार्थ्यांनी आणि पालकांना नीट इलिजिबल आहेत, मग किती का नीट इलिजिबलच्या पुढे किती का मार्क असणार, त्यांना सर्व पर्याय उपलब्ध आहेत. महाराष्ट्रामध्ये MBBS, BDS, BMS, Maharashtra राज्य सोडून कर्नाटक आहे, तेलंगणा आहे, केरळ आहे, ग्रेटर नोएडा आहे, दिल्ली आहे, राजस्थान आहे, असे बरेच पर्याय तुम्हाला डीममध्ये उपलब्ध आहेत. तर ज्या विद्यार्थ्यांना आणि पालकांना ह्या वर्षी एक भारत देशासाठी उत्कृष्ट डॉक्टर बनायचं आहे, पण काही कारणामुळे मार्क कमी आले असेल, जरासं न घाबरता तुम्ही आमच्या कन्सल्टन्सी संपर्क साधा. शक्यतो मी मंगळवार किंवा बुधवार 2 दिवस माझ्या पुन्हा ऑफिसला आहे. खाली माझा डिस्क्रिप्शनमध्ये माझा मोबाईल नंबर, ऑफिस ॲड्रेस टाकतो. ज्यांना कुणाला ह्या वर्षीच्या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये उतरून आपलं सीट बुक करायचं असेल त्यांनी मला संपर्क साधावा. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर सर्व गरजू विद्यार्थ्यांनी पालकापर्यंत पोहोचवा, कारण का ही शेवटची संधी आहे. एकदा जर सीट बुक झाले तर मग आपण काहीच करू शकणार नाही. लवकरात लवकर आपण संपर्क साधून तुमच्यासमोर जे मांडलंय, कुणाला किती मार्क पडले, कुणी कुठे ॲडमिशन घेतले किंवा कोण रिपीटला जाणार आहे, कोण पुढच्या वर्षी काय करणार आहे, ह्या गोष्टीचा काही तुमच्या वैयक्तिक आयुष्याशी संबंध नाही. तुमचे मार्क, तुमचं बजेट आणि तुमची इच्छाशक्ती ह्या आधारावर, आमच्या अनुभवाच्या आधारावर आमची Reliance Educare ही टीम तुम्हाला संपूर्ण स्टार्ट टू एंडपर्यंत मदत करायला तयार आहे. नमस्कार.